नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज सुद्धा दिवसभरात महायुती आणि महाविकास आघाडीच्या अतिशय महत्त्वाच्या बैठका झालेल्या आहेत. जसं काल आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं की amit shah, devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांची काल रात्री बैठक होणार होती. काल रात्री तर झालेली आहे, दोन काल रात्री बैठका झालेल्या आहेत आणि आज सकाळी सुद्धा या बैठका झालेल्या आहेत. त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, कारण की आता सुद्धा खरं तर दिल्लीमध्ये पाहिलं तर म्हणजे amit shah हे महाराष्ट्रातनं दिल्लीला परतल्यानंतर दिल्लीमध्ये सुद्धा पुन्हा एकदा महाराष्ट्राची भाजपची जी कोर कमिटी आहे त्यांची बैठक सुरू आहे. त्यामुळे तिकडे अर्थात devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर, आशिष शेलार हे सुद्धा सगळे महत्त्वाचे नेते जे आहेत त्यांची आता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, amit shah यांच्यासोबत बैठक सुरू आहे. तर महाराष्ट्रात सुद्धा आज त्यांच्या ज्या बैठका पार पडलेल्या आहेत त्याही संदर्भात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे की amit शहांनी eknath shinde आणि ajit pawar यांना जागा वाटपासंदर्भात नेमकं काय सांगितलेलं आहे, त्याच्यावरून शिवसैनिक का नाराज झालेला आहे, कुठला तो शिवसैनिक आहे हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा इशाऱ्याची भाषा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे, तर ते नेमकं काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि सोबतच महाविकास आघाडीची सुद्धा आज महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे, ती सुद्धा Prakash Ambedkar यांच्यासोबत. त्यामुळे Prakash Ambedkar यांनी किती आणि कोणत्या जागांची मागणी ठेवलेली आहे, Prakash Ambedkar यांच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचं नेमकं काय ठरलेलं आहे, याही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत या बुलेटिनमध्ये. अर्थात याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता आणि या अनुषंगाने आम्ही पोल सुद्धा टाकलेला आहे की amit shah यांच्या महाराष्ट्र दौऱ्यानंतर शिंदे आणि ajit pawar हे जागा वाटपामध्ये तडजोड करायला तयार होतील का, तुम्हाला काय वाटतं, हो की नाही, म्हणजे तडजोड करतील की नाही करणार, याबद्दलची तुमची मतं सुद्धा तुम्ही पोलमध्ये मांडू शकता. सुरुवात करूया, आपली पहिली बातमी असणार आहे महायुतीच्या संदर्भातली की खरं तर amit शहांनी शिंदे आणि दादांना नेमकी काय समज दिलेली आहे. amit shah हे काल महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले होते, त्यांचा अकोला मध्ये बैठक झाली विदर्भाच्या जागांसंदर्भातली. जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या सभा झाल्या. छत्रपती संभाजीनगरमधून भाजपचाच उमेदवार असेल हे सुद्धा त्यांनी एक प्रकारे सांगून टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर काल रात्री सह्याद्री अतिथीगृहावर सुद्धा बैठका झालेल्या आहेत. पहिली बैठक जी आहे ती amit shah, devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar अशा सगळ्यांमध्ये झालेली आहे. साधारण अर्धा तास ती बैठक झाली. त्याच्यानंतर मात्र devendra fadnavis आणि ajit pawar हे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत ते मात्र तिथून निघून गेले आणि त्याच्यानंतर amit shah, आशिष शेलार आणि eknath shinde या तिघांमध्ये बैठक झाली, जी खास करून मुंबईच्या जागांसंदर्भातली होती. कारण की मुंबईतल्या सुद्धा जागा ज्या आतापर्यंत आपण युतीच्या जागा वाटपामध्ये तीन शिवसेना तीन भाजप अशा वाटलेल्या पाहिलेल्या होत्या, पण आता मात्र भाजप कदाचित आणखीन सुद्धा जागांवर दावा करू शकते, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा आहे ती म्हणजे दक्षिण मुंबईची. दक्षिण मुंबईची जागा जी आहे तिकडचा खासदार, विद्यमान खासदार जे आहेत ते अरविंद सावंत आहेत, जे Uddhav ठाकरेंसोबत कायम आहेत, ते काही शिंदेसोबत नाहीयेत. आणि तिकडनं येणारे महत्वाचे नेते जे दक्षिण मुंबईतनं लढत आलेले आहेत युतीच्या विरोधामध्ये ते म्हणजे मिलिंद देवरा, ते सुद्धा आता काँग्रेसकडे न थांबता शिंदेच्या शिवसेनेसोबत आलेले आहेत, पण त्यांना राज्यसभेवर पाठवलेलं आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती भाजप आपल्याकडे घेऊ शकते, जिकडनं राहुल नार्वेकर यांच्या नावाची चर्चा आहे आणि सोबतच मंगलप्रभात लोढा यांच्या सुद्धा नावाची चर्चा होतीये. नार्वेकरांकडनं तर तशा पद्धतीने तयारी सुद्धा सुरू झाली असं बोललं जात आहे. तर ही दक्षिण मुंबईची जागा सुद्धा कदाचित भाजपकडे जाऊ शकते असं बोललं जात आहे. आता या बैठका काल झालेल्या आहेत, त्याच्यानंतर आज सकाळी जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये, म्हणजे जे बीकेसीतला मुंबईतला परिसर आहे, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स तिथला, तर या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधला जिओ वर्ल्ड सेंटर जिकडे आहे त्या ठिकाणी एक कार्यक्रम होता ग्लोबल फोरमचा आणि त्याच्या त्या दरम्यानच पुन्हा एकदा ही युतीच्या नेत्यांची बैठक झालेली आहे. amit shah, eknath shinde सोबतच ajit pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे या नेत्यांची बैठक झालेली आहे. आता याच्यामध्ये खरं तर अनेक माध्यमांनी अशा बातम्या चालवलेल्या होत्या की ajit pawar आणि eknath shinde यांना अक्षरशः सिंगल डिजिटमध्ये जागा दिल्या जातील. काहींनी आठ आकडा चालवलेला आहे एकनाथ शिंदेसाठी, काहींनी त्याच्या आसपासचे आकडे चालवलेले आहेत. पण हे सगळे आकडे चालवल्यानंतर किंवा असा एक टेंटेटिव्ह फॉर्म्युला अनेक माध्यमांनी चालवल्यानंतर किंवा सिंगल डिजिटचा उल्लेख केल्यामुळे कुठेतरी शिंदेची शिवसेना आणि अर्थात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं अजून तशी प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण शिंदेची शिवसेना मात्र नाराज झालेली आहे. त्याची बातमी आम्ही तुम्हाला नंतर दाखवणारच आहोत. पण या सगळ्या ज्या बैठका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये खरं तर अमित शहांकडनं eknath shinde आणि ajit pawar यांना असं सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या ज्या डिमांड्स आहेत त्या थोड्या प्रॅक्टिकल पण असल्या पाहिजेत. याचं कारण असं आहे कारण की ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं होतं की आम्हाला जेवढ्या शिवसेनेला जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला मिळायला हव्या, समसमान जागा असल्या पाहिजेत मित्रपक्षांना. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडनं शंभूराज देसाई असतील किंवा इतर नेते सुद्धा असतील ज्यांचं म्हणणं होतं की जेवढ्या जागा दोन हजार एकोणीसला आम्ही लढलेलो आहोत तेवढ्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत, म्हणजे बावीस जागांची त्यांच्याकडनं मागणी ठेवण्यात आलेली आहे. भावना गवळींसारखे खासदार जे आहेत ते म्हणतायत की जेवढे आम्ही खासदार शिंदेसोबत आलेलो होतो आम्हाला सगळ्यांना वचन देण्यात आलेलं होतं की दोन हजार चोवीस मध्ये या सगळ्या खासदारांच्या ज्या जागा आहेत त्या शाबूत ठेवल्या जातील शिवसेनेसोबत जागा वाटपामध्ये. त्याच्यामुळे हे सगळे दावे केल्यानंतर सुद्धा आपल्याला कल्पना आहे की भाजप कायम विनेबिलिटी पाहते की कोणामध्ये जिंकून येण्याची क्षमता आहे आणि हे सगळं पाहता महायुतीचा टार्गेट आहे पंचेचाळीस प्लस महाराष्ट्रासाठी आणि म्हणूनच अमित शहांकडनं हीच समज देण्यात आलेली आहे की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रॅक्टिकल असल्या पाहिजेत, वास्तवदर्शी ज्याला आपण म्हणतो तशा असल्या पाहिजेत. आधी काय झालं याच्यापेक्षा आत्ता विनेबिलिटी काय आहे ते लक्षात ठेवूनच तुमच्या मागण्या असल्या पाहिजेत आणि म्हणून जेवढ्या मागण्या या शिंदेच्या शिवसेनेकडनं किंवा ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडनं केल्या जात आहेत तेवढ्या जागा या कदाचित या दोन नेत्यांच्या पक्षांना मिळणार नाहीत असं चित्र याच्यामध्ये पाहायला मिळते. पण याचा अर्थ असा नाहीये की जे अनेकांकडनं चालवलं जाते की सिंगल डिजिटमध्ये त्यांना मिळतील असंही नाहीये, असं सुद्धा devendra fadnavis यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. devendra fadnavis हे जसं मी मगाशी उल्लेख केला की दिल्लीमध्ये आत्ताच्या भाजपची कोर कमिटी जी आहे महाराष्ट्रातली ती आणि amit shah आणि जे पी नड्डा यांच्यासोबत बैठक सुरू आहे आणि या बैठकीला जाण्यापूर्वी devendra fadnavis आंनी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलेलं आहे की सिंगल डिजिट वगैरे हे सगळे जे काही आकडे येत आहेत हे खोटे आहेत, धादांत खोटे आहेत. शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल त्यांना आमच्यासोबत युतीच्या जागा वाटपामध्ये सन्मानजनक जागा या मिळतील अशी सुद्धा ग्वाही ही फडणवीसांकडून एक प्रकारे देण्यात आलेली किंवा तसा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे की शिंदेच्या शिवसेनेला किमान त्यांच्याकडे असलेल्या तेरा जागा म्हणजे तेरा खासदार जे शिंदेसोबत आलेले आहेत त्या तरी मिळतात का? त्यांची जी मागणी बावीस जागांची होती तेवढ्या मिळणं आत्ताच्या घडीला तरी कठीण वाटतंय. ज्या पद्धतीने amit शाहांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे त्याच्यावरनं हे कठीण वाटतंय. त्याच्यामुळे बावीस आणि तेरा याच्यामध्ये नेमक्या किती जागा मिळणार किंवा एक्झॅक्ट तेराच एवढ्या मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे ती पहिल्यापासूनच आपल्याला कल्पना आहे की त्यांची चार जागा ज्या त्यांच्या सिटिंग सीट्स आहेत त्याच्यावर तर ते आग्रही होतेच, पण मधल्या काळामध्ये त्यांनी सोळा जागांचा आढावा घेतलेला होता. सोळा जागा काही मिळणार नाहीत असं सुद्धा सध्याच्या घडीला चित्र आहे. पण त्यांच्या सिटिंग सीट्स म्हणजे बारामती असेल, शिरूर असेल, रायगड असेल आणि सोबतच त्यांची आणखीन एक सीट होती ती म्हणजे रायगड शिरूर आहेच त्यांच्यासोबत. रायगड ही त्यांना मिळू शकते कारण की सुनील तटकरे त्यांचे तिथनं खासदार आहेत. बारामतीची जागा सुद्धा त्यांना मिळू शकते कारण अर्थात तिकडनं सुनेत्रा पवार यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. सोबतच दुसरी जागा येते ती म्हणजे शिरूर की जिकडनं आपल्याला लक्षात आहे की गेल्या काही काळामध्ये ajit pawar यांचे दौरे वाढलेले आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांना तिकडनं उमेदवारी दिली जाऊ शकते राष्ट्रवादीमध्ये घेऊन अशी सुद्धा चर्चा आहे. तर शिरूरची जागा सुद्धा मिळू शकते. प्रश्न आहे तो म्हणजे साताऱ्या संदर्भातला, कारण की साताऱ्यातनं पुन्हा एकदा उदयनराजे भोसले यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं का? ती जागा सुद्धा भाजपकडे आहे युतीच्या जागा वाटपामध्ये, त्याच्यामुळे तिकडनं सुद्धा भाजपा आपला उमेदवार उतरवू शकते. पण राष्ट्रवादीचा सिटिंग खासदार आहे, जरी तो अजित पवारांसोबत नसला तरी सुद्धा ajit pawar त्याच्यावर दावा करतात की नाही हे पाहायला हवं. तर या चार जागा ज्या आहेत त्याच्यावर तर ते दावा करतात, पण आपल्याला कल्पना आहे की ajit pawar यांनी डिसेंबर महिन्यामध्येच असं वक्तव्य केलेलं होतं की ज्या जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबतचे जे खासदार आहेत ज्याच्यावर कदाचित शिंदेची शिवसेना क्लेम करू शकणार नाही त्या जागा आपल्याला हव्या आहेत, हे सुद्धा आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे धाराशिव असेल की जिकडनं ओमराजे निंबाळकर हे खासदार आहेत पण ते Uddhav ठाकरेंसोबत आहेत, तर अशा काही जागा ज्या आहेत त्याच्यावर मात्र ajit pawar हे दावा करतायत. अर्थात त्या जागा त्यांना मिळणार का हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. त्याच्यामुळे यातल्या जागा वाटपांमध्ये दावे अनेक करण्यात आलेले आहेत, पण यातल्या किती जागा आता मिळतील याच्याबद्दल मात्र एक संभ्रमावस्था तयार झालेली आहे. पण फडणवीसांकडनं मात्र हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की त्यांना सन्मानजनक जागा मिळतील, त्यामुळे कदाचित ज्या सिटिंग सीट्स आहेत त्या मिळतील, फक्त जागांची अदलाबदली केली जाईल का, उमेदवार कदाचित वेगळ्या चिन्हांवर लढवले जातील का, जेणेकरून उमेदवार सुद्धा खुश राहील आणि ज्या पक्षाला तिकडे विनेबिलिटीचे चान्सेस आहेत त्या पक्षाच्या कडनं निवडणूक लढवली जाईल, असे सुद्धा काही प्रयत्न हे कदाचित महायुती करेल का हे सुद्धा पाहायला हवं. अर्थात महाराष्ट्राची महायुतीची यादी येणार कधी याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेतच आणि त्या दृष्टीने जी माहिती आहे त्याच्यानुसार आज, उद्या आणि परवा भाजपची जी केंद्रीय निवडणूक समिती आहे त्यांच्या सुद्धा बैठका आहेत. त्यामुळे लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये आपण म्हणू शकतो की भाजपची महाराष्ट्राची पहिली यादी जी आहे ती जाहीर होऊ शकते. याच्यानंतर दुसरी बातमी पाहायची आहे ती असणार आहे की जे amit shahनी समज दिलेली आहे किंवा ज्या फॉर्म्युले जे बाहेर येत आहेत खरं तर त्याच्यावरून मात्र रामदास कदम नाराज झालेले आहेत, किंबहुना आपण म्हणू शकतो ते खवळलेले आहेत. याचं कारण म्हणजे रामदास कदम एक्झॅक्टली काय म्हणालेले आहेत हे आपल्याला जाणून घ्यायला हवं. त्यांचं असं म्हणणं होतं, रामदास कदमांनी म्हटलेलं होतं की आमचा विश्वासघात होणार नाही या, याची दक्षता जी आहे ती मोदी शहांनी घेणं गरजेचं आहे. विश्वासघात का? आता पुन्हा एकदा जसं मी मगाशी म्हटलेलं होतं की शिंदेचे जे शिवसेनेचे खासदार आहेत ते दावा करतायत की आम्ही जेव्हा भाजपसोबत यायचा पुन्हा एकदा निर्णय घेतला दोन हजार बावीस मध्ये त्यावेळेला आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं होतं की तुमच्या ज्या सिटिंग सीट्स आहेत त्या तुम्हाला मिळतील म्हणून, त्याच्यामुळे आमचा विश्वासघात होणार नाही याची दक्षता ही आता मोदी शहांनी घेणं गरजेचं आहे असं ते म्हणतात. आणि या वेळेला रामदास कदम हे महाराष्ट्रातले भाजपचे जे नेते आहेत त्यांचे सुद्धा कुठेतरी त्यांच्यावर सुद्धा आपली नाराजी व्यक्त करतात. अर्थात इथे फडणवीसांचा जरी फोटो असला तरी सुद्धा महाराष्ट्र भाजप म्हणून आपण तो फोटो लावलेला आहे. अर्थात त्यांचा रोख हा म्हणजे अनेक वेगवेगळ्या नेत्यांवर सुद्धा असू शकतो, कारण की शेवटी रामदास कदम हे कोकणातनं येत आहेत आणि कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जी शिवसेनेची जागा आहे त्याच्यावर नारायण राणे दावा करतात. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ती जागा भाजपकडे आहे, त्यामुळे कदमांचा रोख हा महाराष्ट्र भाजपतल्या कुठल्याही नेत्याकडे असू शकतो. त्यामुळे कदमांचं पुढे असं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या भाजपच्या ज्या कृत्या आहेत किंवा त्यांचं जे काही वागणूक दिली जाते त्यांच्याकडनं ती घृणास्पद आहे असं सुद्धा कदम म्हणतात. पुढे त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा पुन्हा आमच्यावर जर विश्वासघात झाला तर हे लक्षात ठेवा की माझं नाव रामदास कदम आहे असं सुद्धा ते इशारा देत आहेत. तिकीट वाटप जेव्हा होईल त्याच्यानंतर मी माझी वैयक्तिक भूमिका जाहीर करेन हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आणि मोदी शहांनी महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांचे कान टोचायला हवे असं सुद्धा ते सल्ले याच्यामध्ये देत आहेत. आता आपल्याला कल्पना आहे की रामदास कदम हे काही पहिल्यांदा बोलत नाहीयेत. गेल्याच आठवड्यामध्ये सुद्धा रामदास कदम यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली होती, जेव्हा रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवर नारायण राणेंनी सांगितलेलं होतं की इथे भाजपचा उमेदवार उतरणार उतरणार तेव्हा सुद्धा रामदास कदम म्हणालेले होते की सर्व पक्षांना संपवायला निघालेले आहेत का आणि सर्व पक्षांना संपवून एकट्यालाच राहायचं आहे का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी भाजपला उपस्थित केलेला होता. गजानन कीर्तिकर यांनी सुद्धा ऐकवलेलं होतं की शिवसेना ही काही भाजपच्या दावणीला बांधून ठेवलेली नाहीये. बच्चू कडू यांनी सुद्धा असंच एक प्रकारे त्यांचा टोन सुद्धा असाच होता. मी तीन मार्चला त्याच्या संदर्भातली त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती सुद्धा Mumbai तकच्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने म्हटलेलं होतं की भाजपला काय एकट्यालाच राहायचं आहे का हे सगळे पक्ष संपवून. आज सुद्धा त्यांनी काहीशी अशीच प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे किंवा त्यांना समर्थन देणारे जे आमदार आहेत त्यांच्याकडनं मात्र भाजपप्रती आता हळूहळू अशी भाषा वापरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
विश्वासघात हा एक मोठा आरोप एक प्रकारे रामदास कदम यांच्याकडनं केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्थात ते गॅरंटी देऊ शकत नाहीयेत की शिंदे काय भूमिका घेतील, पण ते स्वतः मात्र कुठली तरी भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत का, फक्त लोकसभेच्या जागा वाटपाची, तिकीट वाटपाची ते वाट पाहतायत का, हे सुद्धा याच्यामधनं दिसून येतं. याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की एकतर कोकणातनं येणाऱ्या रायगड असेल किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, या दोन्ही जागा युतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेकडे आहेत. पण आता आपण पाहतोय की रायगडची जागा ही सिटिंग खासदार असल्यामुळे ajit pawar यांच्याकडे जाऊ शकते, कारण की सुनील तटकरे तिकडनं खासदार आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गवर सुद्धा भाजप दावा करते. त्यामुळे कोकणात ज्या लोकसभेच्या दोन महत्त्वाच्या जागा येतात, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग, त्या शिवसेनेकडेच राहणार नाहीत अशी परिस्थिती उद्भवू शकते. याच्या पलीकडे जाऊन सुद्धा पालघरची सुद्धा जागा आहे की ज्या जागेवर सुद्धा भाजप दावा करू शकते, कारण की तिकडे दोन हजार अठराला ती जागा खरं तर भाजपकडेच राहिलेली आहे. दोन हजार अठराला झालेल्या पोटनिवडणुकीत सुद्धा राजेंद्र गावित तिकडनं जिंकून आलेले होते. फक्त एकोणीसला गावितांना शिवसेनेत पाठवण्यात आलं आणि ते तिकडनं पुन्हा एकदा जिंकून आले. त्यामुळे खरं तर भाजपचा दावा आहे, कारण तिकडनं चिंतामण वनगा हे सुद्धा अनेक वर्ष खासदार राहिलेले आहेत, दोन हजार नऊ पासून सुद्धा ते खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्या जागेवर सुद्धा भाजप आपला दावा करण्याच्या तयारीत आहे. ठाणे पुन्हा एकदा असाच पट्टा येतो, म्हणजे मुंबई कोकण हा पट्टा पाहिला की जिकडे शिवसेनेचं प्रभुत्व आहे तर ठाणे या जागेवर सुद्धा भाजप दावा करते. त्यामुळे मुंबईतल्या सुद्धा काही जागा भाजप घेते. त्यामुळे हळूहळू करून शिवसेनेकडे असलेल्या जागांवर जर भाजपचा डोळा असेल तर असे जुने जाणते जे नेते आहेत त्यांच्याकडनं मात्र अशाच आपल्याला संतप्त प्रतिक्रिया येताना पाहायला मिळतात. त्याच्यामुळे आता शिंदेची शिवसेना नेमकी करणार तरी काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. पण शिंदे यांनी खूप मोठी एक जोखीम पत्करून खरं तर ठाकरेंपासून फारकत घेतलेली आहे, निवडणूक आयोगापर्यंत लढाई लढलेली आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई लढलेली आहे. हे सगळं केल्यामुळे आता शिंदे नेमकी काय भूमिका घेतील हे सांगता येत नाहीये. पण ज्यावेळेला तिकीट वाटप होईल त्याच्यानंतर मात्र आपण आपली वैयक्तिक भूमिका जाहीर करू असं मात्र रामदास कदम याच्यामध्ये म्हणताना पाहायला मिळतात. त्यामुळे कदमांची नेमकी भूमिका काय असणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि कदाचित कदमांप्रमाणे जे जुने जाणते नेते आहेत त्यांची याच्यामध्ये भूमिका काय असणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कदम यांच्याबद्दल मी जसं म्हणाले की हा एक अँगल आहेच की शिवसेनेच्या कोकणात येणाऱ्या जागा ज्या आहेत त्या भाजपकडे जात आहेत किंवा मित्रपक्षांकडे जात आहेत. पण दुसरं कारण आहे ते म्हणजे की कदमांचे पुत्र हे सुद्धा मुंबई उत्तर पश्चिम हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे जिकडनं गजानन कीर्तिकर खासदार आहेत त्या जागेसाठी ते इच्छुक आहेत, म्हणजे कदमांचे पुत्र असं सुद्धा बोललं जात आहे. आता ती जागा मुळात कीर्तिकरांना सुद्धा मिळेल की नाही याबद्दल सुद्धा साशंकता आहे आणि याच्यावरनं सुद्धा आपण गजानन कीर्तिकर विरुद्ध रामदास कदम असा वाद पाहिलेला होता. त्यामुळे वाद अनेक वाढू लागलेले आहेत, फक्त त्याचा शेवट नेमका काय असणार हे सुद्धा आपल्याला कदाचित पुढच्या आठवड्यापर्यंत जेव्हा ॲक्च्युअल तिकीट वाटप किंवा आपण म्हणू शकतो उमेदवार जाहीर होतील फॉर्म्युला एक बेसिक समोर येईल तेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी समजू शकणार आहेत. वळत तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी असणार आहे महाविकास आघाडी संदर्भातली. आज ही जी बैठक आहे ती वरळी इथल्या जे फोर सीझन्स हॉटेल आहे त्या ठिकाणी ही बैठक झालेली आहे. तुम्हाला इथे दृश्यांमध्ये दिसत असेल, इथे मध्यभागी Sharad pawar आहेत, त्यांच्या या बाजूला Prakash Ambedkar बसलेले होते, शेजारी त्यांच्या बाळासाहेब थोरात बसलेले आहेत, त्यांच्या शेजारी संजय राऊत बसलेले आहेत आणि या बाजूने जर पाहिलं तर इथे Uddhav Thackeray आहेत, त्यांच्या शेजारी जयंत पाटील आहेत, जयंत पाटलांच्या शेजारी जितेंद्र आव्हाड आहेत. तर ही महाविकास आघाडीची आज महत्वाचे पक्ष, त्यांचे पक्ष प्रमुख आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांच्यासोबत ही बैठक पार पडलेली आहे. आता याच्यामध्ये ठरलंय काय, तर मुळात आज जेव्हा ही बैठक पार पडलेली आहे, मुळात आजच्या बैठकीमध्ये काही सगळ्या गोष्टींवर तोडगा निघालाय का, तर तसं नाही. हे आपण तेव्हा म्हणू शकलो असतो जर पुढच्या बैठका झाल्या नसत्या. काही गोष्टींवर अजून सुद्धा एकमत होणं बाकी आहे किंवा विचार होणं बाकी आहे, कारण की पुढची बैठक जी आहे ती नऊ मार्चला पुन्हा एकदा ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महाविकास आघाडी आणि वंचितची बैठक होणार आहे. आजच्या बैठकीमध्ये काय झालेलं आहे तर Prakash Ambedkar यांच्याकडनं पाच जागांसंदर्भातली मागणी ठेवण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अकोल्याची जागा आहे, अमरावतीची जागा आहे, दिंडोरीची जागा आहे, सोबतच रामटेकची जागा आहे आणि मुंबईतली सुद्धा एक जागा ते मागतायत. मुंबईच्या संदर्भात दक्षिण मध्य मुंबईची चर्चा होतीच की जी कदाचित वंचितला देण्यासंदर्भात वंचित कदाचित त्याच्यावर दावा करेल, मागणी करेल असं बोललं जात होतं. Prakash Ambedkar यांच्या संदर्भात तिथून चर्चा सुद्धा आहेच. अकोल्याची जागा तर Prakash आंबेडकरच लढतील यात काही वाद नाही. एकोणीसला सुद्धा ते लढलेले होते, फक्त पराभूत झालेले होते, पण त्या तिकडनं ते खासदार झालेले आहेत, त्यामुळे अकोल्याच्या जागेवर सुद्धा अर्थात त्यांचा दावा असणार आहे. याच्या व्यतिरिक्त अमरावती असेल, दिंडोरी असेल, रामटेक असेल, या काही रिझर्व्ह सीट्स आहेत, म्हणजे राखीव जागा आहेत त्या, तर या जागांवर सुद्धा त्यांचा दावा असणार आहे. आता याच्यामध्ये खरं तर Sharad pawar असतील किंवा Uddhav Thackeray असतील यांच्याकडनं असं सुद्धा एक सल्ला देण्यात आलेला आहे किंवा आपण म्हणू शकतो की त्यांनी मत मांडलेलं आहे की काही जागांवर आपण अदलाबदली करायला हवी, एक्झॅक्ट तुम्हाला ज्या जागा हव्यात त्याच मिळतील असं नाही. आता बरं, याच्यामध्ये Prakash आंबेडकरांनी काही केवळ या पाचच जागा मागितल्यात असं नाहीये, तर त्यांनी एकूण सतरा जागा ठेवलेल्या होत्या की या म्हणजे आधी आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीला Prakash Ambedkar बारा जागांची मागणी करत होते, समसमान जागा वाटप व्हावं, पण त्याला मविआतील कुठल्याही पक्षाकडनं रिस्पॉन्सच न आल्यामुळे नंतर त्या गोष्टी बारगळल्या आणि Prakash Ambedkar यांनी सव्वीस जागा समोर ठेवल्या महाविकास आघाडी समोर की या जागांवर वंचितची तयारी आहे. आजच्या या बैठकीमध्ये मात्र सतरा जागांवर चर्चा झालेली आहे आणि या सतरा जागांपैकी आता वंचित आघाडीला नेमक्या किती आणि कोणत्या जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यातल्या पाच जागांसाठी वंचित आग्रही आहे. मुंबईतली जागा मुळात दिली जाणार का, काही मुंबईतल्या काही जागांवर मध्ये शिवसेना ठाकरे आणि वर्सेस काँग्रेस यांच्यामध्ये सुद्धा वाद होताना पाहायला मिळतात. दक्षिण मध्य मुंबईसाठी तर अर्थात हे सगळे पक्ष आग्रही आहेतच, शिवसेनेकडची ती जागा आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने अनेक जागांवर पेच असणार आहे, तेढ असणार आहे. कोल्हापूरचा विचार करायचा झाला तर काही गेल्या काही दिवसांपासून ती जागा सुद्धा चर्चेत आहे. तर आज खरं तर संभाजीराजे छत्रपती यांनी एक पत्रकार परिषद घेऊन याची घोषणा केलेली आहे की कोल्हापूरमधनं छत्रपती शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, महाविकास आघाडीचे ते उमेदवार असणार आहेत, हे सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. फक्त जो प्रश्न इतके दिवस अनुत्तरित होता तो अजूनही अनुत्तरित आहे, तो म्हणजे की छत्रपती शाहू महाराज हे नेमके लढणार कुठल्या चिन्हावर, म्हणजे ते अपक्ष लढणार आणि ते महाविकास आघाडी पुरस्कृत असणार का, की ते काँग्रेसच्या चिन्हावर लढणार, की जसं शिवसेनेचं म्हणणं आहे की ते मशाल चिन्हावर लढावेत, यातल्या नेमक्या कुठल्या यातल्या गोष्टीवर मात्र अजून क्लॅरिटी आलेली नाहीये. जरी काल परवापर्यंत अशा बातम्या होत्या की कोल्हापूरची जागा ही काँग्रेसला सोडून शिवसेना ठाकरे गट सांगलीच्या जागेवर दावा करेल, पण आज संजय राऊतांनी मात्र ते क्लिअर केलेलं आहे की कोल्हापूरची जागा गेली तीस वर्ष शिवसेना लढवत आहे, त्यांचे उमेदवार कधी जिंकतायत, कधी हरतायत, कधी जिंकतायत सुद्धा, आणि त्याच्यामुळे कोल्हापूरची जागा ते काही सोडणार नाहीत. उलट पक्षी सांगलीमधनं मात्र काँग्रेसचा वारंवार पराभव होत आलेला आहे. दोन हजार एकोणीसला तर त्यांचा उमेदवार सुद्धा नव्हता, स्वाभिमानीचा आपला उमेदवार उतरवण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा त्याच्यामुळे शिवसेना जी आहे ती दावा करणार आहे, शिवसेना ठाकरे गट दावा करणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जरी या सगळ्या बैठका झाल्यानंतर असं सांगण्यात येत असलं की सगळं आलबेल आहे, सगळ्या सकारात्मक चर्चा झालेल्या आहेत, कदाचित त्या सकारात्मक असतील, पण ते पेच जे आहेत ते मात्र सुटलेले नाही आहेत. काही जागांवरचा पेच मात्र हा कायम आहे. जितेंद्र आव्हाडांसारखे नेते ज्यांनी या बैठकीनंतर अशी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही आंबेडकरांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही बोट ठेवाल ती जागा आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. सो बेसिकली महाविकास आघाडीकडनं तरी वंचितला आपल्यासोबत घेण्याचे पुरेपूर प्रयत्न होत आहेत. ज्या अर्थी तुम्ही या दृश्यांमध्ये पाहत असाल की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रमुख म्हणून Sharad pawar इथे आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख म्हणून Uddhav Thackeray आहेत. पण हेच जर तुम्ही काँग्रेसचा विचार केला तर ना या बैठकीमध्ये काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे आहेत, ना या बैठकीमध्ये महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले आहेत. तर आंबेडकरांचं जे म्हणणं होतं की महाराष्ट्र काँग्रेसला याच संदर्भातले अधिकार नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्यासोबत चर्चाही करणार नाही. आपल्याला ठाकरे पवारांनी सांगितलेलं आहे की याचे निर्णय हे रमेश चेन्नीथला जे महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी आहेत किंवा गांधी कुटुंबीय किंवा खरगे करतील, तर आम्ही त्यांच्यासोबतच थेट चर्चा करतो असं आम्हाला ठाकरे पवारांनी सांगितलेलं आहे. म्हणून आंबेडकरांची सुद्धा भूमिका होती की या लोकांसोबतच आम्हाला चर्चा करायची आहे. सरते शेवटी काँग्रेसकडनं सुद्धा सांगण्यात आलं की बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांच्याकडनं यांच्यासोबत तुम्ही चर्चा करू शकता आणि आता अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये नाना पटोले मात्र आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. बाळासाहेब थोरात हे या चर्चेसाठी गेलेले होते. त्यामुळे महाविकास आघाडी आंबेडकर जे सांगतायत त्या पद्धतीने खरं तर हळूहळू पावलं टाकताना आपल्याला पाहायला मिळतेय. फक्त महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की आंबेडकरांच्या मागण्या या संदर्भात महाविकास आघाडी काय करणार हे पाहणं महत्वाचं आहे. खरं तर या बैठकीनंतर वंचितकडनं जी प्रतिक्रिया देण्यात आलेली होती त्याच्यानुसार असं सांगण्यात आलं की आम्ही जे प्रस्ताव ठेवले त्याच्यावर आज चर्चा ही झालेलीच नाहीये. उद्या खरं तर Prakash Ambedkar एक पत्रकार परिषद घेणार आहेत, त्याच्यामध्ये या अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारण्यात येतीलच. आज जेव्हा ही बैठक संपली त्याच्यानंतर Prakash आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचे भाव पहा आणि त्याच्यावरून ओळखून जा, एवढं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी कुठलीही अशी बोलकी प्रतिक्रिया जी आहे ती काही दिलेली नाहीये. त्यामुळे अजूनही Prakash Ambedkar हे आपले पत्ते उघडत नाहीयेत. नेमकी त्यांची पुढची भूमिका काय असणार हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तर या आपल्या आजच्या महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी होत्या. राजकीय दृष्ट्या घडणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने प्रत्येक महत्त्वाची घडामोड ही आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोतच. दररोज रात्री रात्री साडेनऊ वाजता तुम्हाला लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने दिवसभरात महाराष्ट्रात काय झालेलं आहे ती प्रत्येक राजकीय घडामोड आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया येत राहू देत, पोलमध्ये सुद्धा सहभागी व्हा, दिवसभर सुद्धा आम्ही तुम्हाला या संदर्भातले लाईव्ह अपडेट्स देत राहणार आहोत. त्यासाठी Mumbai Tak च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटलाही नक्की भेट द्या.